नमस्कार, मी श्वेता पवार, SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उत्तर सोलापूर तालुका यांच्या वतीनं जम्मू काश्मीरमध्ये जवानांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. देशाचे रक्षण करण्यासाठी तत्पर सेवा बजावणाऱ्या जवानांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्याच्या निषेधार्थ तालुक्यातून जमलेल्या शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी हल्लेखोर व नाकर्त्या शासनाच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. आंदोलन प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन गुळवंचीचे ज्येष्ठ नागरिक निसार अहमद खान सय्यद यांच्या शुभ हस्ते करून सुरुवात करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवसेना जिंदाबाद! जय भवानी! जय शिवाजी!
जय किसान! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान!
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
शिवसेना जिंदाबाद! शिवसेना
जिंदाबाद!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा!
आवाज कुणाचा?
आंदोलनाचे प्रास्ताविक शिवसेना उपतालुका प्रमुख अच्युतराव बाभळे यांनी केले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की देशातील केंद्र शासन स्वतःला फार मोठ्या देशभक्तांचे सरकार म्हणून घेते. 370 कलम रद्द करून काश्मीरमध्ये शांतता व सलोखा निर्माण केल्याचा आव आणते, तर मग जवानांवर हल्ला झालाच कसा, असा प्रश्न उपस्थित करून शासनाचा तीव्र शब्दात निषेध केला.
जे काही आपल्या संपूर्ण भारतातील जनतेला आश्वासन दिलंय, संपूर्ण भारत सुरक्षित झालाय, संपूर्ण काश्मीर सुरक्षित झालाय, मग जर सुरक्षित झाला असेल तर या ठिकाणी हल्ला झालाच कसा? जवानांवर हल्ला झाला, जवानांचा बळी घेण्यात आला, बळी घेण्यात आला तर तुम्ही गप्प कसे? मग तुम्ही देशभक्त कसे? देशभक्त म्हणून स्वतःच्या ऊर बडवून घेणारा या सरकारचा आम्ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत. आणि या झालेल्या हल्ल्याचा निषेधाबरोबरच संपूर्ण शासनानं या झालेल्या हल्ल्याची दखल घेऊन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं पाहिजे आणि खरा आपला भारतीय बाणा, हिंदुत्वाचा बाणा, हिंदुस्थानचा बाणा दाखवून दिला पाहिजे. अन्यथा आम्ही उत्तर सोलापूर तालुका शिवसेनाच नव्हे तर संपूर्ण राज्यातील, देशातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आंदोलनास शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटिका सुषमा गुरव, उपतालुका प्रमुख सदाशिव सलगर, महिला आघाडी तालुका संघटिका परिणिता शिंदे, उपतालुका प्रमुख सचिन घोडके, गुळवंची उपसरपंच सुनंदा शिंदे, कारंबा उपसरपंच ज्ञानेश्वर जगताप, दादासाहेब काशीद, माजी सरपंच राजू घाटे, बाबा लोंढे, उपविभाग प्रमुख दत्तात्रय वाघमारे, दत्ता गरड, शाखा प्रमुख विष्णू भोसले, प्रमोद सुपाते, संतोष बोराडे, प्रशांत पौळ, विश्वनाथ जगताप, शिवराज क्षीरसागर, युवा सेनेचे आनंद सलगर, संभाजी भोसले, सागर बोराडे, अभिमन्यू यादव, साईनाथ यलगुंडे, स्वप्नील महाडिक आदी पदाधिकारी व असंख्य शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. आभार प्रदर्शन उपविभाग प्रमुख अरुण भाऊ लोंढे यांनी केले.